परतोनी पाहसी न बोलसी आम्हासी, तुझिया रूपासी नाव नाही. सांगता नवल पाहता वर्ण, माया मृग जड देखियेले. ज्ञानदेव म्हणे उफराटिये दृष्टी, परतोनिया भेटी देई क्षेम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 460चं चिंतन करणार आहोत. ओवी अशी आहे की बळिये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. <laughs> प्रगतच होत राहतं महाराज. अर्थात ही ओवी श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक क्रमांक 44, पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशोऽपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म वर्तते. त्याला सगळं काही बसल्या जागेवर सहज उपलब्ध होऊन जातं, भगवंत सांगतात. कारण पूर्वजन्माचं संचित असतं, पूर्वजन्माचा पुण्याचा साठा असतो. प्राप्य पुण्यकृताम लोकां उषित्वा शाश्वती समा. पुण्यसंचय असल्यामुळं, सत्कर्म असल्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योगाभ्यासाचं पारडं त्याचं जड असतं, योगाभ्यास त्याचा झालेला असतो आणि साधनेमुळं आणि माझ्याच कृपेमुळं प्राप्त झालेलं जन्मस्थळ, जन्मघर, जन्माचं त्याचं कूळ, त्याची जात, हे सर्व काही त्याला त्याच्या पुण्याईनं प्राप्त झालेलं असतं. भगवंत जरी ते करत असले तरी ठेवा मात्र योग्याचा असतो महाराज. आणि त्या ठेवाच्या आधारावर त्या पूर्वाभ्यासेन ते नैव हीयते हि अवशोऽपि सहा, या योगाभ्यासाकडं, योग मार्गाकडे तो सहज आकर्षित होतो. आणि मग जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते, सर्व ज्ञान त्याला उपजतच प्राप्त होतं. आणि त्या ज्ञानाच्या बळावर असा योगी पुन्हा शक्यतोवर योगभ्रष्ट होत नाही. का?
आपण चिंतन केलं भरत राजाचं. दुसऱ्या जन्मामध्ये पहिल्या जन्माचं जे संचित होतं, पहिल्या जन्माचा जो पुण्यसाठा होता, त्या साठ्यामुळं त्याला मागच्या जन्माचं सर्व काही आठवलं की मागचा जन्म आपण तर सर्व संग त्याग करून निघालो, राज्याचा त्याग केलो, राण्यांचा त्याग केलो, सर्व सुख ऐश्वर भोग हे सर्व काही आपण त्याग करून निघालो आणि संन्यस्त झालो. वैराग्य प्राप्त होऊनही केवळ हरणाच्या पाडसामुळं मध्ये जीव अडकला, याचं काय होईल याचं चिंतन करत असताना अंतिम श्वास सोडला आणि यम यम वापे स्मरणभाव तेजते अंते कलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. त्यामुळे त्याला काय झालं की हरणाचा जन्म पुढचा प्राप्त झाला. हरणाच्या जन्मानंतर काय झालं, पुन्हा त्या ठिकाणी जरी पशु जन्मामध्ये असला तरी त्याची बुद्धी, ती चेतना ती जागृत होती, कारण ती सुद्धा भगवंताची कृपा असते. त्याला पूर्वजन्माचं सहज आठवत होतं. पुन्हा हरणाचा जन्म भोग भोगून झाल्यानंतर तिसरा जन्म त्याला जडभरत झाला, म्हणजे भरत म्हणूनच तो नावाला आला. शुचिर्भूत ब्राह्मणाच्या घरामध्ये पुण्यवान कुळामध्ये जन्म झाला. असं असलं तरी मागच्या जन्माची आठवण होऊन पुन्हा तो या विषयांमध्ये आकर्षित झाला नाही. विषय त्यांना अंगीच लावून घेतले नाही महाराज. ब्राह्मण कुळात जन्मला असताना सुद्धा पूजापाठ वगैरे सत्यनारायणाची पूजा करत भाटगिरी करत फिरला नाही, तर आपलं चिंतन, आपली शिदोरी तशीच नेटानं पुढं चालत राहिला. जड भरत म्हणून त्याला कलंक लागला, खरं तर नामुष्की झाली की अरे हा कसला बद्दळ, कारण वडिलांनी सगळं शिकवावं परंतु या भरतानं त्याला दुजोराच देऊ नये, शेवटी हा जड बुद्धीचा आहे. म्हणून त्या सगळ्या परिपाठातून त्याची मुक्तता झाली. जड भरत म्हणून नामुष्कीला आला तरी योग साधनेमुळे मात्र प्रगत होत गेला आणि सहजपणे पुढचा जन्म प्राप्त झालेल्या जन्मामध्ये प्रगत होऊन अध्यात्माप्रती तो सहज आला. तेच माऊली आजच्या 460 क्रमांकाच्या ओळीत करताहेत.
की बळीये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. सर्व बलवान इंद्रिय त्याचे आपण होऊन मनाच्या अधीन होऊन जातात. इंद्रिय स्वतंत्रच राहत नाही. मनाच्या अधीन झाल्यामुळे, जितेंद्रिय झाल्यामुळे मन प्राणवायूमध्ये ऐक्य पावतं आणि प्राणवायू चिदाकारामध्ये मिळत असतो. थोडक्यात काय, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जन्मामध्ये त्याला मी सुवर्ण संधी प्राप्त करून देतो, मोक्षाच्या प्रती जाण्याचं बळ त्याच्या ठिकाणी देतो आणि त्या बळाच्या आधारे, त्या प्रगत झालेल्या अवस्थेमुळे तो सहज मोक्षाप्रती जातो. बळीये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.